नमस्कार प्रेक्षको, आज आपण आलेलो आहोत कात्रज चौकामध्ये जो उड्डाणपुलाचं काम चालू आहे त्या कामाच्या संदर्भात येथील लोकप्रतिनिधी जे आहेत वसंत तात्या मोरे त्यांच्याकडून आपण या पुलासंदर्भात ज्या काही अडचणी झालेल्या आहेत मंजुरीसाठी म्हणा, आता काम झाल्यानंतर म्हणा, त्याबाबत आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. आता काय सांगाल या उड्डाण पुलाच्या संदर्भात?
नमस्कार. तसं हा उड्डाण पूल म्हणजे अतिशय महत्वाकांक्षी उड्डाण पूल आहे. जवळजवळ दीड किलोमीटरचा हा उड्डाण पूल आहे. हा वंडर सिटीला चालू होतो आणि शिवगोरक्ष पटांगणाला संपतो. हा सिक्स लेन आहे आणि मला वाटतं की हा आता आमच्या भागातला म्हणजे दक्षिण पुण्यातला तर सगळ्यात मोठा उड्डाण पूल हा असणार आहे. आणि हा नॅशनल हायवे असल्यामुळे ह्याच्यामध्ये अनंत अडचणी आहेत, जागा हस्तांतरणाच्या अडचणी होत्या किंवा हा जो आपण चौक पाहतो त्या चौकाचा फार मोठा इश्यू झाला. या चौकामधून सगळीकडे म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली या भागामध्ये गाड्या जातात आणि ह्या गाड्या जाणाऱ्या कर्नाटकमध्ये जाणाऱ्या, गोव्याला जाणाऱ्या या सगळ्या हेवी व्हेकल ह्या चौकात येतात. पलीकडच्या बाजूने पाहिलं तर सोलापूर रोडचा तो ऍक्सेस आहे, हा पुणे शहरातला आहे. इकडे सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर जातो, हा मुंबईकडनं येतो, हा जंक्शन आहे. त्यामुळे या ठिकाणावरनं आल्यानंतरच गाड्या सगळीकडे डायव्हर्ट व्हायच्या. परंतु ह्या हेवी व्हेकल थांबवणे हा फार मोठा चॅलेंजिंग रोल होता इकडे. तो गेल्या अनेक वर्षापासून त्याला मान्यता मिळत नव्हती. त्यामुळे गेल्या चार सहा महिन्यापासून हा पूल ह्याच एका पोलपर्यंत येऊन थांबला होता, पुढे हा सरकत नव्हता. शेवटी मागच्या महिन्यामध्ये पाच सहा तारखेला याला वरिष्ठ लेवलवरती मान्यता मिळाली आणि ज्या हेवी व्हेकल आहेत, ज्या अवजड वाहने आहेत, ती कात्रज घाटाच्या पलीकडे, तिकडे नवले ब्रिज, इकडे राजीव गांधी उद्यान, तिकडे खडीमिशन पूल, ह्या ह्या बाजूला सगळ्या थांबवण्यात आल्या. त्यामुळे आज हे काम होतं. परंतु ज्या छोट्या व्हेकल्स आहेत या छोट्या व्हेकल्स आपण पाहू शकतो या सगळ्या इथे व्यवस्थित चालू आहे. आता चौकामध्ये गेल्या महिनाभर झालं, महिनाभरामध्ये कुठल्याही जॅमिंग नाहीये. प्रशासनाच्या माध्यमातून चोख बंदोबस्त इकडे आहे, हेवी व्हेकल इकडे येत नाहीये. त्यामुळे इथली जी लाईट व्हेकल्स आहेत आता थोडाफार त्रास नागरिकांना होतोय की ह्या चौकामध्ये जो बस स्टॉप होतो इथल्या लोकांना एक तर राजीव गांधीला जावं लागतं, नाहीतर वंडर सिटीला जावं लागतं किंवा राजेशला. आता राजेशचा एक बंद करून आता आपण पाहू शकतो पीएमपीएमएलच्या गाड्या सुद्धा आता आम्ही चालू केलेल्या आहेत. ज्या काही ठराविक गाड्या आहेत त्या पीएमपीएमएलच्या सगळ्या गाड्या थोड्या थोड्या म्हणजे हळूहळू हळूहळू आम्ही आता पूर्णत्वाकडे चाललोय. आणि मला वाटतं की आठ ते दहा तारखेपर्यंत जानेवारीच्या हा जो मधला ऍक्सेस आम्ही बंद केला होता त्याकरता या सगळ्या सेगमेंट, या समोरच्या सेगमेंट तुम्ही पाहू शकता, या एकोणीस सेगमेंट आहेत आणि एक सेगमेंट ही दीडशे टनाची आहे, एकशे पन्नास टनाची एक सेगमेंट आहे आणि ही उचलत असताना त्याच्यावरती शंभर चाकांचा ट्रेलर आणावा लागतो. हे सगळे सेगमेंट रेडी आहेत भिलारवाडी परिसरामध्ये आणि तिथून ते इथं आणायचे म्हणलं तर दिवसाच्या आणता येत नाहीये, त्या फक्त रात्रीच्या आणाव्या लागतात. एका रात्रीत जास्तीत जास्त तीन सेगमेंट बसू शकतात.
कंपनीला हे काम अतिशय चॅलेंजिंग होतं, कारण वाहतूक थांबून हे सगळं करायचं होतं. त्यासाठी पुणे शहर traffic department, Bharati Vidyapeeth police station, private security या सगळ्यांच्या माध्यमातून आज हा यश प्राप्त झालेला आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये हा छत्रपती संभाजी महाराज उड्डाण पूल असं याचं नामकरण पण आम्ही ग्रामस्थांनी केलेलं आहे. त्यामुळे हा आठ ते दहा तारखेपासून हा उड्डाण पुलाची खालचा भाग आहे हा ऍक्सेस ओपन होईल. आणि त्याच्यानंतरनं जे कात्रजचं कात्रज हे पुणे शहराचं प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारावरती नेहमी नेहमीच जो ट्रॅफिक जाम होत होता तो ट्रॅफिक जाम मला वाटतं की हा सत्तर ते ऐंशी टक्के पूर्णपणे संपलेला असेल. बाकी बावीस टक्के जो असतो तो खालचा ट्रॅफिक आहे तो राहणार
साऊथला जाण्याचा हा आपला एक प्रमुख मार्ग आहे. त्या प्रमुख मार्गावर जी काही ट्रॅफिक होत होती त्या ट्रॅफिकला तर इथं आपल्याला थोडंसं आयसं वाटणार
नाही शंभर टक्के, कारण इथं मेन हेवी व्हेकल जे आहेत ना ते वरती आहेत, सोलापूर रोड वरती आहेत. हेवी व्हेकल शहरात येत नाहीयेत. जे अवजड वाहनं आहेत ती फक्त इकडे सोलापूरकडे येतात, मुंबईला जातात किंवा मुंबईकडे येतात आणि सोलापूरला जातात.
हे वळण.
कारण दोन्ही बाजूला मोठे मोठे हब आहेत. मुंबई एक मोठा, इकडे तुम्ही खोपोली या भागामध्ये मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, तिथून मोठे मोठे कंटेनर निघतात. किंवा इकडे सोलापूर रोडला कुरकुंभ बिरकुंभ सारख्या मोठ्या मोठ्या एम I D C आहेत, पाटस कुरकुंभ ह्या ठिकाणी हे जातात. तर त्यांना जाण्यासाठी हाच एकमेव मार्ग आहे. आता गेल्या अनेक वर्षापासून शासनाने रिंग रोड करतो रिंग रोड करतो म्हणतात, पण गेल्या पंधरा वर्षात मी नुसतं रिंग रोड ऐकतोय. आज समृद्धी सारखा साडेसातशे आठशे किलोमीटरचा एवढा मोठा हायवे तयार झाला चार आठ दिवसामध्ये. गेल्या चार आठ दिवसामध्ये हा पण सगळा डांबरीकरण करून घेतलेला आहे. त्यामुळे जेवढं ट्रॅफिक स्मूथ करता येईल तेवढं आम्ही शंभर टक्के करतोय. आणि आता पाहू शकता तुम्ही की कम्प्लिटली चौक मोकळा आहे. जी भीती वाटायची की चौकामध्ये कात्रजकडे यायला नको, याला सगळ्यात जास्त श्रेय कोणाला जातं तर मी जे काय वारंवार सोशल मीडियावरतून आव्हान करतोय लोकांना, लाईव्ह घेतोय. आणि खरंच पुण्याची पब्लिक पुण्याचे पब्लिक जे आहे ना की अतिशय हेल्पफुल आहे. आणि लोकांनी खरंच कात्रजच्या चौकाकडे न येणं मी अनेकदा बोललो, त्यामुळे लोक येत नाहीयेत. त्यामुळे कात्रज चौकात आम्हाला हे काम अवघ्या दहा पंधरा दिवसामध्ये केलंय. म्हणजे जे काम साठ दिवसाची त्याला पंचेचाळीस दिवसाची पंचेचाळीस दिवसाची शासनाने रीतसर मान्यता दिलेली आहे. काम आम्हाला पंचवीस जानेवारी पर्यंत पूर्ण करायचे या सेगमेंटचं, परंतु आम्ही आता सांगतो पंधरा दिवस अगोदरच आम्ही तो रस्ता मोकळा करणार. दहा तारखेला दहा तारखेच्या आसपास, माझं तो दहा तारखेच्या आतच करण्याचे प्रयत्न आहेत. त्यामुळे दहा तारखेच्या आतमध्ये हा जर एक सेगमेंट बंद का बंद जो केलाय तो काढला तर इथलं ट्रॅफिक परत सुरळीत होणार आहे सगळं.
त्या कामाची मुदत कितीपर्यंत दिलेली आहे?
हे डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे आता.
काय पूर्ण रोडची ब्रिजची झाली या, पण पूर्णत्वास येण्याचं जे काही टाइम बॉन्ड आहे तो काय?
ते पूर्णत्वास आता नॅशनल हायवे आहे, त्यामुळे मी त्या पुढच्या गोष्टी सांगू शकत नाही की कोंढवा रोडचा बराच भाग अजून हस्तांतरित करायचा राहिलाय. या ठिकाणी फक्त एकाच प्लॉटची अडचण होती, पण त्या पण प्लॉटची अडचण आता काहीच नव्हती, कारण आम्ही जे पिलर्स आता घेतले ते पूर्णपणे राजीव गांधी उद्यान त्याचे पूर्ण अलाइनमेंट थोडेफार चेंज करावी लागली.
परंतु तो जो प्लॉट वादग्रस्त प्लॉट होता तो वादग्रस्त प्लॉट आम्ही डायव्हर्ट करून आता पुलाचे अलाइनमेंट केलेले आहे. त्यामुळे त्या पुलात त्या मालकाचा आमच्याशी काही संबंध येत नाही. आमच्या पुलाची सावली सुद्धा त्याच्या प्लॉटमध्ये जात नाहीये.
केंद्र सरकारचा पैसा या रोडवर पडतोय, परंतु महानगरपालिका जागा हस्तांतरण करून या प्रोजेक्टसाठी द्यायला कमी पडते का, त्याबाबत आपण काय सांगता?
शंभर टक्के कमी पडली महानगरपालिका या प्लॉटमध्ये की जो मालक आहे, जागा मालक जो आहे की जागा मालकाची मनमानी या ठिकाणी त्यांना मान्य करावी लागली. तीन पर्सेंट पैसे तर तीन पर्सेंट पैसे द्यावे लागले. मला वाटते की वास्तविक पाहता त्याला काही एक रुपये सुद्धा द्यायची गरज नव्हती आता, कारण त्याच्या जागेतनं पूलच गेला नव्हता. जर आपण पूल पूर्णपणे डायव्हर्ट करून हा पूल जर आपण महानगरपालिकेच्या जागेतनं घेतलाय तर त्याचे असे चोचले पुरवण्याचं काहीच काम नव्हतं. कारण ज्यावेळेस खऱ्या अर्थाने कात्रजमध्ये शेकडो लोक मरत होते, ज्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी आम्हाला डायव्हर्शनची गरज होती, आम्हाला त्या जागेची आवश्यकता होती, त्यावेळेस मात्र त्यांनी ती जागा दिली नाही. आणि आता महानगरपालिकेत काही लोक जे स्वतःला महानगरपालिकेमध्ये नेते समजतात,
लोकप्रतिनिधी आता पालिकेत नसल्याचा गैरफायदा अधिकारी लोक घेत आहेत का, याबाबत काय?
ठेकेदार झाले, शंभर टक्के प्रत्येक विषयामध्ये घेतला जातोय. प्रशासन आणि आपल्याच आपल्याच भागातले काही लोकप्रतिनिधी आहेत, हे लोकप्रतिनिधी सुद्धा त्या संबंधित जागा मालकाला थोडे फॉर आहेत, त्यामुळे त्याला तीनपट पैसे, ज्या जागेची किंमत एवढी द्यायला पाहिजे ती तीनपट द्यावी लागते. आता त्याच्यामध्ये कुणाचं काय आहे मला माहित नाही, परंतु मला फक्त एवढंच कळतं की हा रस्ता लवकरात लवकर चालू झाला पाहिजे. आणि मग मी त्यासाठी रोजच्या रोज एक दिवस सुद्धा आमचा असं जात नाही. या ठिकाणी जवळजवळ तीस ते चाळीस वॉर्ड आहेत, कंपनीचे लोक अठरा अठरा तास इकडे उभे राहतात. मग त्याच्यामध्ये कंपनीचा प्रत्येक माणूस, यंत्रणेमध्ये कुठेही कंपनी कमी नाहीये. मी स्वतः ही काय कंपनीचा माणूस नाहीये, परंतु मी ज्या गोष्टी कंपनीला फॉलो करायला सांगतो त्या गोष्टी कंपनी हंड्रेड पर्सेंट फॉलो करते आणि त्याच्यामध्ये पूर्तता होतीये. त्यामुळे सॅटिस्फॅक्शन आमचं शंभर टक्के आहे. कारण आता या महिना वीस वीस पंचवीस दिवसामध्ये या ठिकाणी एकही फेटल झालं नाही, एकही अपघात झालेला नाही आजपर्यंत, ज्याचा अर्थ डायव्हर्शन देऊनही अपघात झाला नाही. याचा अर्थ की इथं सगळं सुरळीत चालू आहे. एक फक्त क्रेनचा, मला वाटतं एक, एक क्रेनचा काहीतरी अपघात झाला परवा दिवशी, तो पण तो ड्रायव्हरच्या चुकीमुळे झाला. त्याच्यामध्ये ट्रॅफिक जामचा काहीच संबंध नव्हता. तो तिथून बाहेर काढत होता आणि बाहेर काढताना त्या क्रेनमध्ये काहीतरी अपघात झाला होता, पण त्याच्यात कोण दागावलं नाही, माणूस जखमी झाला. परंतु जे कात्रजकडे अपघाताच्या दृष्टिकोनातून पाहिले जातं ते या पंधरा वीस दिवसामध्ये एकही अपघात इकडे झालेला नाही, नाही अजिबात नाही.
जे नवले पुलावर होते त्या पद्धतीने या या ठिकाणी कोणती
आणि हा सिक्स लेन आहे, हा सिक्स लेन असल्यामुळं तेराशे पन्नास मीटर याची लांबी आहे, साधारण दीड किलोमीटरचा पूल आहे. आणि सिक्स लेन असल्यामुळं माझ्या माहितीनुसार हेवी व्हेकल ह्या पुलावरती तो बोथ साईडला जाणाऱ्या आणि येणाऱ्या अशा एका वेळेस दोन हजारापेक्षा जास्त गाड्या या पुलावरती जाणार आहेत.
मोठ्या गाड्या. त्यामुळे दोन हजारापेक्षा जास्त गाड्या ज्यावेळेस पुलावरती जातील, दीड किलोमीटर त्या बायपास होऊन पलीकडे जातील, त्यावेळेस या चौकात कुठली वाहतूक राहणार नाही.
खरं तर हा केंद्राचा पैसा आहे, परत तुम्ही इथं नगरपालिकेचं पण प्रतिनिधित्व करताय.
करतोय ना आम्ही, डांबरीकरण नगरपालिकेने केलंय.
दोन मला वाटतं विधानसभा या चौकामध्ये एकत्र येत आहेत, परत एक लोकसभा पण येते.
तीन आहेत, तीन लोकसभा, तीन विधानसभा आहे.
त्या लोकांचा या ठिकाणी किती सहयोग आपल्याला मिळतो?
नाही, लोकांचा सहयोग शंभर टक्के आहे. लोकांनी सहयोग, लोकांनी मदत केल्यामुळं हे काम पुढे चाललंय. आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे असतील, आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब असतील किंवा आदरणीय खासदार मुरली अण्णा मोहोळ असतील, या तिघांचाही प्रभाग इथे येतो. आपण हा समोरचा पाहिला तर हा सुप्रियाताई सुळेंचा प्रभाग आहे, हा समोरचा पाहिला तर खासदार अमोल कोल्हेंचा प्रभाग आहे आणि हा समोरचा पाहिला तर इथं मुरली अण्णा मोहोळचा आहे. त्यामुळे या तिन्ही चौकामध्ये तीन खासदार येतात, तीन आमदार या चौकामध्ये येतात. हा हडपसर विधानसभा आहे, हा खडकवासला विधानसभा आहे आणि पुलाच्या मागच्या बाजूला पुरंदर विधानसभा आहे. तीन विधानसभा आणि तीन लोकसभा या चौकामध्ये येतात. त्यामुळे मला वाटतं की प्रत्येकाच याच्यामध्ये सहकार्य आहे, कोण सहकार्य करत नाही असं नाही. सगळे लोकप्रतिनिधींचं चांगलं सहकार्य आहे. नगरसेवक सुद्धा या ठिकाणी एकच प्रभाग येतो माझाच, आणि माझा प्रभाग इथं असल्यामुळं मला याच्यामध्ये माझे बाकीचे जे नगरसेवक आहेत, मग बाबर असतील, बेलदरे असेल किंवा कोंढरे असेल, यांचं पण चांगलं सहकार्य होते. लोकप्रतिनिधी चांगलं सहकार्य करतात आहे आणि नागरिकांचं विशेषतः सहकार्य झाले, त्यामुळं आज कंपनी एवढं फास्ट हे काम करू शकली आहे.
हे होते लो- कात्रजचे लोकप्रतिनिधी वसंत तात्या मोरे. त्यांच्याच मॉनिटरिंग मध्ये या उड्डाण पुलाचं काम जे आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. हे ज्या वेळेला डिवायडेशन वगैरे करतायत त्यावेळेला कोणते अपघात घडलेले नाही असं त्यांनी आत्ताच सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तीन लोकसभा व तीन विधानसभा यांचा संयोग या चौकामध्ये होतोय, तर सगळंच सगळ्याच प्रतिनिधींचं सहकार्य देखील त्यांना मिळतंय. कैलास गायकवाड, आपला आवाज, पुणे.